श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांनाही सुरुवात होते आणि त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar Sankranti दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. त्यामध्ये संक्रांत कशावरून आलेली आहे, तसेच कोणते वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीची फळ, पुण्यकाळ, तसेच कोणकोणती दाने द्यायची आहेत, वर्जकामे अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. तेरा व चौदा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचित घडतं. नेहमी पंधरा जानेवारीलाच हा सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीचे फल रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत.
आणि चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीनं ती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव मोहदरी असून समुदाय मुहूर्त पंधरा आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्येस पाहत नैऋत्य दिशेस ती पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. तसेच संक्रांती जिथून आली आहे त्या ठिकाणी सर्वत्र तेथील सर्व जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीचा पर्व काळात द्यायचे दान, त्यामध्ये नवे भांडे, गाईला घास, अन्नातील पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावीत. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती आहेत? तर पहिलं काम आहे दात घासणे, दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवांची कामे करू नयेत. तर अशा प्रकारे या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत कशावरून येणार आहे, कोणत्या दिशेहून येणार आहे, कोणता रंग तिने परिधान केला आहे अशी बरीचशी माहिती दिली. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा. तसेच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. एक लाईक करायला विसरू नका आणि सर्वांना शेअर करा. सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.